नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे होणाऱ्या चर्चेमध्ये. आज आपण Kaizen या पुस्तकाबद्दल चर्चा करणार आहोत. कधी तुम्ही विचार केलाय का, आयुष्यात मोठं काही साधण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल बरं? कधी वाटतंय का की मी जिथे आहे तिथे मला थांबायचं नाही, पुढे जायचं आहे, पण सुरुवात कशी करायची? आज त्याचं सोपं उत्तर आपण मिळवणार आहोत. Kaizen. Kaizen म्हणजे जपानी भाषेत काई म्हणजे बदल आणि झेन म्हणजे चांगलं, म्हणजेच चांगला बदल. दिवसेंदिवस छोटे छोटे बदल करून स्वतःला सुधरवत जाणं हे फार मोठं काही नाही. अगदी रोजच्या आयुष्यातल्या छोट्या सवयीत बदल करणं, ज्यामुळे तुम्हाला आयुष्यात सतत प्रगती मिळत राहते. हे म्हणतात ना, Rome wasn't built in a day, म्हणजेच कोणतीही गोष्ट, कोणतीही मोठी गोष्ट एकदम होत नाही, पण रोज छोट्या छोट्या पावलांनी ती मोठी बनत जाते आणि एक दिवस ती मोठी बनते. छोटे बदल का महत्वाचे असतात बरं? एखाद्या वेळी मोठा बदल करणं फार अवघड असतं, त्यासाठी हिंमत आणि ताकद लागते. पण Kaizen आपल्याला सांगतो, मोठा बदल लवकर शक्य नसेल तरी चालेल, पण दररोज 1% सुधारणा होणं महत्वाचं आहे. समजा तुम्ही दररोज फक्त 1% नवीन काहीतरी शिकता किंवा तुमचं काम थोडं जास्त नीट करत जाता, वर्षाअखेरीस तुम्हाला काय वाटेल? अरे, मी तर अगदी दुसऱ्या पातळीवर पोहोचलोय, हे तुम्हाला जाणवेल. तुम्हाला माहिती आहे का, जर तुम्ही रोज केवळ 1% सुधारणा करता तर एक वर्षानंतर तुम्ही जवळजवळ 37 पट चांगले व्हाल. हा फार मोठा आकडा आहे, पण साधा आहे. फक्त रोज थोडाच बदल करायचा, मग महिन्याने ते बदल खूप मोठं यश बनू शकतात. हे कसं शक्य आहे? हे सांगायला सोपं आहे असं वाटू शकतं, पण हे शक्य आहे. जर तुम्ही आज तुमच्या नोकरीत, अभ्यासात किंवा सवयींमध्ये अगदी थोडासा बदल केला, म्हणजे जास्त लक्ष द्यायला लागलात किंवा काम नीट केले, तर तो बदल हळूहळू तुमच्या कामाचा दर्जा वाढवत जातो. म्हणजे छोट्या सुधारणा आपल्याला मोठ्या यशाकडे घेऊन जातात. Kaizen आणि तुमचं मन याचं रिलेशन आहे. कधी कधी वाटतं का, माझ्या आयुष्यात काहीच बदल होत नाही किंवा मी खूप प्रयत्न करतो पण काही फरक पडत नाही. मित्रांनो, Kaizen असं सांगतो की प्रगती हळूहळू होते आणि छोट्या बदलांनीच मोठा फरक पडतो. जर तुम्ही आज एकदम मोठं बदलण्याचा प्रयत्न केला आणि अपयश आलं तर तुम्हाला निराशा येते. पण Kaizen तुम्हाला शिकवतो की छोट्या छोट्या सुधारणा सातत्याने केल्या तर त्या तुमच्या मनाला उत्साह देतात, ताण कमी करतात आणि तुम्हाला पुढे घेऊन जातात. आपलं आयुष्य हे झटपट बदलण्यासारखं नसतं. आपण प्रत्येकाला असं वाटतं की मी आता लगेचच मोठं काहीतरी करू, पण मग का घडत नाही? कारण आपल्याला धैर्य कमी असतं, संयम कमी असतो आणि आम्ही मोठ्या बदलासाठी डगमगत असतो. इथे Kaizen येतो. Kaizen सांगतो, थोडकं थोडकं पण कायम थेंबे थेंबे तळे साचतं. लहान लहान पावलं घ्या, सोडू नका रस्ता. एक दिवस आपला पल्ला लांबपर्यंत गेलेला असेल. एक वास्तविक उदाहरण पहा. Kaizen कसा काम करतो त्याबद्दल समजून घेऊया. समजा तुमचा एक मित्र रोज 5 मिनिटं व्यायाम करतो, अगदी थोडकासा. पहिल्या आठवड्यात फार फरक दिसत नाही, पण एक महिन्यानंतर त्याला अधिक ताकद आणि ताजेपणा जाणवतो. 6 महिन्यात तो स्वतःला आधीपेक्षा खूप निरोगी आणि उत्साही वाटतो. हा 5 मिनिटाचा दिवसादिवशीचा बदल म्हणजे Kaizen आहे.
आपण सुद्धा आयुष्यात अशा छोट्या सवयींना स्वीकारल्यास ते कसं आपल्या जीवनात बदलून टाकतात हे पाहू शकतो. तुम्ही रोज काय सुधारता? स्वतःला प्रश्न विचारा. तुम्ही रोज काय सुधारता? तुमच्या दैनंदिन सवयीमध्ये काय बदल करू शकता? आजपासून एक छोटा बदल करून पाहायचा विचार केला आहे का? हे प्रश्न मनात ठेवा. फक्त विचार जरी केला ना तरी कृती हळूहळू बदलायला लागते. Kaizen कसं आपल्या जीवनात लागू करायचं याबद्दल काही टिप्स सांगतो. दररोज थोडा वेळ द्या. फक्त 5-10 मिनिटं रोज स्वतःसाठी काढा. स्मॉल स्टेप्स घ्या. छोट्या छोट्या गोष्टी सुधारत चला. जसं वेळेवर उठणं, नियोजन करणं, नवीन काहीतरी शिकणं, अगदी हलकं फुलकं छोटं छोटं. चुका स्वीकारा आणि शिका. जर काही चुकीचं झालं तर त्यातून घाबरून जाऊ नका, कारण चुकांमधून शिकणं म्हणजेच Kaizen आहे. कोणती गोष्ट अगदीच बरोबर आहे किंवा हा मार्ग अगदीच बरोबर आहे असं ठामपणे कोणालाच सांगता येत नाही. त्यामुळे चुका होणं स्वाभाविक आहे, पण त्या चुकांमधून शिकून आपण प्रगती करत राहणं हे आपल्या हातात आहे. प्रगती नोंदवा. दर आठवड्याला स्वतःच्या सुधारणा पहा, स्वतःला प्रोत्साहित करा. अरे वा, आज मी इतका का असना, थोडा का असना बदललोय, थोडा मी पुढे गेलोय, याचा स्वतःला आनंद वाटून घ्या. स्वतःला प्रोत्साहित करत राहा. आपल्या आयुष्यातही अनेक ठिकाणी Kaizen सारखे तत्व दिसून येतं. छोट्या सुधारणा लाखो लोकांच्या जीवनात बदल घडवत आहेत. हळूहळू हळू करत आपण प्रगतीच्या दिशेने चाललोय. हे Kaizenच आहे. शेवटी एक विचार करूया, जर आज तुम्ही काही बदल करत नाही तर उद्या त्याचा परिणाम काय होईल बरं? स्वतःला विचारून बघा. जर तुम्ही आजच्या दिवसापासून थोडी सुधारणा सुरू केली तर एक वर्षात तुमच्या आयुष्यात कसा फरक पडेल कल्पना करा. आपल्याला आपलं ध्येय ठरवायचं आहे. जर तुम्हाला फक्त वाटतं काहीतरी करायचंय, काहीतरी करावं असं वाटत असेल तर Kaizen तुमचं आयुष्य बदलणार नाही बरं का. पण जर तुम्ही म्हणाल मी रोज थोडं सुधारत राहणार आहे माझ्या कामात, माझ्या सवयींमध्ये, माझ्या विचारात, तर मग Kaizen तुमचं जग बदलेल. मला काहीतरी करावंसं वाटतंय, काहीतरी करायचं ही भावना असणं आणि रोज थोडं थोडं प्रगतीकडे पाऊल टाकणं, यामध्ये रोज प्रगतीकडे पाऊल टाकणं हे जास्त महत्वाचं आहे. एक प्रश्न विचारतो तुम्हाला काही, तुम्ही आतापर्यंत कोणत्या मोठ्या गोष्टी सुरू केल्या पण थोड्याच काळात थांबल्या? विचार करून बघा. तुमचं छोटं पण सातत्याचं पाऊल काय असू शकतं? तुम्हाला वाटतं का छोट्या छोट्या सुधारणा करून आपण खूप मोठं साध्य करू शकतो? हे प्रश्न आपण स्वतःला विचारायचे आहेत. आपल्याला स्वतःला पहिल्यांदा जाणून घेणं गरजेचं आहे. Kaizenचं तत्व आपल्याला काय शिकवतं? थोडं थोडं सुधारा, सातत्य ठेवा. कोणतीही सुधारणा फार मोठी किंवा लहान नसते, ती फक्त तुमच्या हातात आहे, ती करणं गरजेचं आहे. हार मानू नका, कारण सतत सुधारणा केली तर यश मिळतच मिळतं. एक आव्हान आहे मित्रांनो, आजपासून तुम्ही Kaizen सुरू करा. फक्त एका सवयीत थोडा सुधार करा. मी आजपासून Kaizen सुरू करत आहे हे कॉमेंटमध्ये लिहा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आम्ही असेच काही महत्त्वपूर्ण विचार, प्रेरणादायक विचार जे आपल्या आयुष्याला गरजेचे असतात त्याबद्दल व्हिडिओ टाकत असतो. त्यामुळे आमच्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांसोबतही शेअर करा. मी Anjanisut Vinayak पुढच्या भागात आणखी अशीच उपयुक्त आणि जीवन बदलणारी माहिती घेऊन येणार आहे. तुमच्या जीवनात सतत सुधारणा होत आणि तुम्ही नेहमी प्रगती करत राहा अशी मी प्रार्थना करतो. धन्यवाद.